नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे पारंपरिक माझी आजी बनवायची तसं वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे. तर चला बघूया आपण काय काय साहित्य लागतं. सगळ्यात महत्त्वाचं हे आपण वांगे घेतलेले आहेत दोन मोठे मोठे, हे अर्धा किलो वांगे घेतलेत आणि त्यासाठी लागणारं साहित्य दोन मोठे मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे, राय, लसूण बारीक चिरून ठेवलेला आहे, दोन मोठे लाल टोमॅटो, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक मोठी अख्खी हिरवी मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर, हे तेल वांग्यांना लावायसाठी, चवीनुसार मीठ, मसाला आणि हळद पावडर. वांग्यांना तेल लावून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वांगे किडके आहेत की नाही हे पहिलं बघून घ्यायचं. किडके वांगे कधी कधी देठाच्या खाली बारीक छोटे होल असतात आणि वांगे किडके असतात, तर वांगे व्यवस्थित नीट बघून घ्यायचे आणि वांग्यांना तेल सगळीकडं लावून घ्यायचं. हे पहा, असं तेल लावून घ्यायचं. देठाला थोडं जास्त लावायचं म्हणजे पटकन शिजलं जातं. असं वांगं भाजून घ्यायचं आपण, जास्त फुल गॅस करायचा नाही, मीडियम गॅसवर वांगं भाजून घ्यायचं. होत चांगले भाजून घ्यायचे चांगले. जर ते आतून किडके असले तर असे छोटे छोटे बुडबुडे येतात वांग्याला, मग कळतं वांगं किडकं आहे, लक्ष द्यायचं आणि चांगले भाजून घ्यायचं. वांगं भाजायला एक साधारण दहा मिनिटे लागतात मोठे मोठे वांगे असल्यामुळं. चेक करायचं आणि फिरवत राहायचं, म्हणजे सगळीकडून सारखं भाजलं पाहिजे वांगं. झालेली आहेत दोन्ही पण, तर आता आपण काढून घेऊया वांगं. आता ही वांगी आपण थंड करणार आहे. थंड झाल्यावर ह्याची साल काढून घेते. हे सगळं असं काळं काढून घ्यायचंय आपण. हे असं सगळं काढून घ्यायचं व्यवस्थित. हे वरचं काळं मस्त वांग शिजलेलं आहे आपलं. ही दोन्ही वांग्यांचं मी वरचं साल काढून घेतलेलं आहे. आता वांग आपण हे असे देठ कापून घेऊया. पहा मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि वांग्याचं भरीत कसं झालं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करा. धन्यवाद. आता हे देठ काढून घेतलेत मी आणि आता हे मस्त असं वांगं चिरून घेऊया आपण. हे असं चिरायचं आहे.
शिजलेलं आहे वांग पूर्णपणे आपलं आतून. फक्त आता हे असं जरा कुस्करायचं आहे. हे बघा पूर्ण शिजून झालेलं आहे ते भाजतानाच. आणि आता असं बारीक करायचं सुरीनीच. एकीकडे आपण फोडणीची तयारी करून घेऊया. कढईत ठेवली गरम करायला, तेल टाकून घेते. गरम होऊन द्यायचं कडक. चांगलं गरम झालेलं आहे आपलं. ही राई टाकून घेऊया. चांगली तडा तडा वाजून द्यायची. तडतडली आपली राई. आपण आता लसूण टाकून घेऊया. लगेचच आपण हा बारीक चिरून ठेवलेला कांदा सुद्धा टाकूया वाटीवर. आणि हे चांगलं हलवून द्यायचंय, कांदा चांगला लाल होऊन द्यायचा आहे. आता मी मिरची टाकून घेते. सगळ्या बाजूनी चांगला कांदा हलवायचा आहे मस्त असा. टोमॅटो टाकते मी. चांगला हलवून द्यायचे, टोमॅटो पूर्णपणे विरघळून द्यायचा आहे. चवीनुसार हळद, मीठ आणि मसाला टाकून घेऊया. चांगलं हलवून घ्यायचं, चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा. आणि आता ह्यात एक मी मिरची टाकते अख्खी. आता मी वांग कुस्करून ठेवलेलं टाकून घेते. आणि ह्याला म्हणतात गावरान अस्सल वांग्याचं भरीत. असं बनतं भरीत. आता ह्याला चांगलं परतून घेऊया आपण. मसाले सगळे वांग्यात मिक्स झाले पाहिजेत.
चांगलं परतून घ्यायचं याला, असं सारखं हलवायचं फुल गॅसवर. काय खमंग वास सुटला या वांग्याच्या भरताचा. एक पाचच मिनटं फुल गॅसवर चांगलं परतून घ्यायचंय. आपलं वांग्याचं भरीत तयार आहे आणि आपण कोथिंबीर टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता आपण आपलं भरीत गॅस बंद करून काढून घेऊ. भरीत तयार आहे. हे पहा, आता हे भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही. चपातीपेक्षा भाकरीसोबतच हे खूप छान लागतं.